चला, बाजरीची भाकरी केली इकडं मस्त एकदम खटाखट तीळ लावून.
इकडं गरगटा पण शिजलाय, आता पुण्य द्यायला हे कोण कूट घेऊन चालली.
कसली आहे बघा भाकरी. हा, कसली भारी आहे बघा तिळाची भाकरी आमच्यात केली आहे. हा, तुझं काय ग? चला आपण दाखवू तिकडं आमटी केली आजी. चल लवकर लवकर चल, लवकर चला. तिथं हाय गरगट्याची भाजी मस्त, आमटीची आमटी. आमटीत टाकायचा लसूण का नाही का शिवाने? हा?
त्याला टाकायचा लसूण.
तेलात.
काय आमटी.
आमची मस्त चुलीवर चालू आहे बघा कार्यक्रम इथं. चुलीवर का करायला लागली ग?
चुलीवर चांगली लागते भाकर, चुलीवर भाजी.
हा.
हा.
गॅसवर?
गॅसवर नाही चांगलं लागत.
का?
टेस्ट वेगळी असते या.
चुलीवरचा गरगटा.
हा?
चुलीवरचा गरगटा.
चेस्ट वेगळी असती.
टेस्ट.
टेस्ट. आमचा खुशा आलाय बघा इथं. खुशा का रे?
चेस्ट म्हणजे छाती.
हा हो का, इंग्लिश मिडियमची पोरगी रे बाबो. आजी टेस्ट म्हणली टेस्ट बघते. हे आमचा इथं कार्यक्रम चालू असतोय आता.
तुम्ही चेस्ट म्हणलाव.